शिक्षिका व मैत्रिणी यांना सर्वांना माझा
नमस्कार, माझं नाव लता सत्यवान जगताप. सिद्धांत समाज विकास संस्थेमध्ये जो कार्यक्रम चालू झालेला आहे, आज 15 ऑगस्ट आहे. 15 ऑगस्ट भारत स्वतंत्र दिवसाच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. आणि संस्थेमध्ये बरेच काही कार्यक्रम असे राबवले जातात, ज्याच्यामध्ये आजचा जो कार्यक्रम आहे 15 ऑगस्ट, हा खूप चांगल्या पद्धतीने साजरा करण्यात आलेला आहे. आणि इथे मुलींना खूप चांगल्या पद्धतीने शिकवलं जातं. परत अजून त्यांना ॲक्टिव्हिटी पण करून घेतल्या जातात. आता सध्या तरी MSc ITचे कोर्सेस चालू आहेत आणि याच्या अगोदर आम्ही सिद्धांत समाज विकास संस्थेमध्ये नर्सिंगचे कोर्सेस पण रनिंग ठेवलेले होते आणि त्यामध्ये पण मुलींचा खूप चांगला प्रतिसाद भेटला होता. तर आज सांगण्याचा एकच उद्देश आहे की सिद्धांत समाज विकास संस्थेचं कार्य हे नेहमी चालतच राहील. तर मी सगळ्यांना, सगळ्या आमच्या ऑल टीमला धन्यवाद देते.
नमस्कार, माझं नाव सृष्टी राजेंद्र जाधव. सिद्धांत समाज विकास संस्थेमध्ये आज 15 ऑगस्ट हा कार्यक्रम राबवण्यात आला. 15 ऑगस्टच्या कार्यक्रमामध्ये MSCITच्या मुलींनी सहभाग घेतलेला. 30 ते 40 मुलींचा सहभाग होता. त्यामध्ये अनेक छोटे छोट्या प्रकारचे कार्यक्रम राबवण्यात आले, जसं नृत्य, लेझिम, त्यानंतर देशावरती भाषण, गाणी असे छोटे छोटे कार्यक्रम हे राबवण्यात आलेले आहेत आणि अतिशय सुंदर प्रकारे आजचा कार्यक्रम हा पार पडलेला आहे. Thank you, धन्यवाद.